नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात News Yatra. भिवंडीच्या महापौरपदी अखेर नारायण चौधरी या भारतीय जनता पक्षाच्या बंडखोर उमेदवाराने विजय मिळवला. हा विजय मिळाल्यानंतर तातडीने भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एक पत्रकार परिषदही घेतली आणि ज्यांनी भाजपच्या व्हीपच्या विरुद्ध जाऊन मतदान केलं अशा सर्व नगरसेवकांवर तात्काळ कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या या अलर्ट भूमिकेमुळे काँग्रेस पक्षाने खूप काही शिकण्यासारखं आहे. काँग्रेस पक्षामध्ये अनेकदा काँग्रेसच्या विरोधात भूमिका घेतलेले अनेक पदाधिकारी, नगरसेवक, काही वेळा विशेषतः आमदार देखील वेगवेगळ्या पद्धतीने पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेतात आणि पक्ष मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. अर्थात काँग्रेस पक्षामधून अशी कारवाई करायला कुणाची अडचण येते का या प्रश्नाचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. त्यामुळं काँग्रेसमधून सहजासहजी कुणीही बंडखोरी करतं, कुणीही पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेतं हे आपण सातत्याने पाहतो आणि पुन्हा तेच नेते वरिष्ठ नेत्याच्या मांडीला मांडी घालून बाजूला बसलेलेही दिसतात. खरं म्हणजे चंद्रपूर आणि अंबरनाथच्या महापौरपदाच्या निवडणुकानंतर भिवंडीची महापौरपदाची निवडणूक आहे की जिथं काँग्रेसने भारतीय जनता पक्षासोबत उट्टं काढलं असं म्हटलं जात आहे. एका अर्थानं ते बरोबरही मानलं तरीसुद्धा भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने बंडखोरांवर कारवाई करायला पुढं आला तशी कारवाई चंद्रपुरामध्ये का होत नाही हा एक प्रश्नच आहे. आता चंद्रपुरात कारवाई करायची तर कुणावर करायची, कारण तिथला जो वाद आहे तो पक्षाच्या दोन वरिष्ठ नेत्यांमधला वाद आहे. एकतर विजय वडेट्टीवार जे ज्येष्ठ नेते आहे काँग्रेसचे आणि खासदार धानोरकर यासुद्धा या वादामध्ये गुरफटले गेलेले आहेत आणि या दोन पक्षाच्या वादामधून चंद्रपुरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाने सरळ भारतीय जनता पक्षाशी हातमिळवणी केली आणि तिथेही भारतीय जनता पक्षाचा महापौरपद विराज विराजमान झालेला आहे. खरं तर चंद्रपूरच्या महापौरपदाच्या निवडणुकीसंदर्भात काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी आज एक प्रतिक्रिया दिली की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाने ठरवलं असतं तर चंद्रपुरामध्ये काँग्रेसचाही महापौर झाला असता असं त्यांचं म्हणणं आहे. एका अर्थानं ते बरोबर असलं संख्याबळाच्या दृष्टीने तरी काँग्रेसमधला जो अंतर्गत वाद आहे दोन ज्येष्ठ नेत्यांमधला, त्याला आवरायचं कोणी आणि त्यांना समज कोणी द्यायची हा प्रश्न हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा अनुत्तरित ठेवला आहे. त्या मानाने भिवंडीचा भारतीय जनता पक्षाचा वाद हा स्थानिक पातळीवरील नेत्यांमधला वाद होता. नारायण चौधरी यांना आधी उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर ही उमेदवारी बदलून स्नेहा पाटील यांना भारतीय जनता पक्षाने मैदानात उतरवलं.
नारायण चौधरी यांनी पक्षाविरुद्ध बंड केलं आणि दंड थोपटले. त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही पद्धतीने महापौर पदाच्या निवडणुकीमधून मागे हटणार नाही आणि यावेळी त्यांना साथ दिली ती काँग्रेस पक्षासोबत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही नगरसेवकांनी. त्यामुळं अर्थातच हे विजयाचं समीकरण जुळून आलं. खरं तर या महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षासमोर खूप चांगला मार्ग होता. भारतीय जनता पक्षासोबत हातमिळवणी करण्यापेक्षा, सेक्युलर फ्रंट स्थापन करण्यापेक्षा त्यांनी जर शरद पवार आणि स्वतःच्या पक्षाचे मिळून जर ही निवडणूक लढवली असती आणि समाजवादी पक्षाला सोबत घेण्यासाठी हालचाली केल्या असत्या तर वेगळं चित्र भिवंडीमध्ये दिसलं असतं. परंतु काँग्रेस पक्षाने चंद्रपूरचा राग मनात धरून म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाला आपल्याला फोडता येतं याचा एक आनंद म्हणा, कारण गेली काही वर्ष भारतीय जनता पक्ष हा काँग्रेस पक्षावर एकामागून एक आघात करत राहिला. वेगवेगळ्या पद्धतीने काँग्रेसचं जिथं जिथं खच्चीकरण करता येईल तिथं तिथं भारतीय जनता पक्षाने काँग्रेसचं खच्चीकरण केलं. परंतु एक लक्षात घ्या की आपण जसं आधी म्हटलं की तातडीने रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भाजपमधून ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली किंवा ज्यांनी ज्यांनी या भाजपच्या भूमिकेला विरोध केला त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. आता हात वर वर करून इथं मतदान झालेलं असल्यामुळं ज्यांनी ज्यांनी विरोधात मतदान केलं तिथं सगळ्यांनी म्हणजे सगळे उघड झालेले आहे की कोणी बंडखोरी केलेली नाही काय. त्यामुळं या सगळ्या भिवंडीच्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्ष लवकरच ॲक्शन मोडवर येईल असं दिसतं आहे. आणि भिवंडीमध्ये एकदा ॲक्शन झाली की नंतर आता जिल्हा परिषदांचे सुद्धा अध्यक्षपदांच्या, पंचायत समितीच्या सुद्धा सभापतीपदांच्या वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुका आहे, तिथं आपोआप चाप लागला जाईल, ही भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे. त्यामुळेच आपण हे म्हणतो आहे की एखाद्या ठिकाणी उट्टं काढण्यासाठी आज जरी काँग्रेसला तिथं आनंदाचं वातावरण दिसत असलं तरी या आनंदामधून भारतीय जनता पक्षाला जो धडा शिकवला असं ते म्हणतात. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने जो धडा घेतलेला आहे भिवंडीमध्ये तो धडा काँग्रेस पक्ष घेईल का हा काँग्रेसच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण भाजपला धडा शिकवला याचा आनंद आहे, पण तात्काळ रवींद्र चव्हाणांनी जी कारवाईची भाषा वापरलेली आहे ती का तशीच कारवाईची भाषा यापुढे काँग्रेस पक्ष वापरेल का हा साधासुद्धा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर काँग्रेस पक्षाला भविष्यात द्यावं लागणार आहे. अन्यथा आता तुम्ही भिवंडीमध्ये जे केलं त्याची परिणिती म्हणा किंवा त्याचा वचपा भारतीय जनता पक्ष सत्तेच्या बळावर राज्यातील वेगवेगळ्या भागातील जिल्हा परिषदांमध्ये आणि पंचायत समित्यांमध्ये काढल्या वाचून राहणार नाही, तर तिथं काँग्रेस कसा त्याला सामोरं जाणार आहे याचाही विचार हर्षवर्धन सपकाळांना नक्कीच करावा लागेल. सर्वात शेवटचा मुद्दा हा की भारतीय जनता पक्षाला आतापर्यंत असं वाटत होतं की भारतीय जनता पक्ष हा जी सांगितलेल्या गोष्टी सगळ्या करू शकतो आणि जे ठरवलं त्या पद्धतीनं जाऊ शकतो, तशी काही परिस्थिती आता भिवंडीच्या निकालामुळं अजिबात राहिलेली नाही.
यामधून आपण जसं म्हटलेलं आहे की कारवाई करणार असतील तर काँग्रेसने भाजपकडून एक धडा घ्यावा, तसंच भारतीय जनता पक्षाने सुद्धा धडा घ्यावा की भिवंडीपासून उलट गिनतीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही कारवाई जरी केली किंवा अमुक काही कारवाईचं हत्यार जरी उगारलं तर भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी फूट पडू शकते आणि त्यातून भारतीय जनता पक्षातील जे कोणी बंड करू इच्छितात आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा निष्ठावंतांना डावलून नवीन आलेल्या लोकांना जास्त संधी देत आहे, असं जर घडत असतील तर भारतीय जनता पक्षामधील एक गट आहे की जो नाराज असतो तर तो अशा पद्धतीचं पाऊल उचलण्याची दाट शक्यता आहे. कदाचित ते ओळखूनच रवींद्र चव्हाणांनी कारवाईचा बडगा उगारलेला आहे असं दिसतं, परंतु या कारवाईच्या बडगा बडग्यामुळं भारतीय जनता पक्षाची अंतर्गत खतखत आहे ती काही केल्या थांबणार नाही. त्यामुळं मी जे म्हटलेलं आहे की उलट गिनती जी सुरू झालेली आहे भारतीय जनता पक्षाची, तिची सुरुवात भिवंडीने केली आहे हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. अर्थात भिवंडीच्या निकालातून आपण जसं म्हटलेलं आहे की भाजपला सुद्धा एक मोठा सेटबॅक बसलेला आहे. भाजपची पण एक उलट गिनतीची एक अत्यंत छोटीशी म्हणजे हाताच्या बोटावरही मोजलं तर आपण भिवंडी महानगरपालिका एकूण एकूण सत्तेचा विचार केला तर एक कणभर ती सुरुवात झालेली आहे, पण कणभरचं मनभर व्हायला वेळ लागणार नाही हे भाजपला आत्ता ओळख ओळख ओळखावं लागेल आणि भाजपनं कदाचित ते ओळखलं असेल म्हणून ते तातडीने कारवाईला पुढे जात आहेत आणि कारवाई करणार असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. काँग्रेसला सुद्धा या पुढच्या काळामध्ये जे लोक काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचा घात करीत आहेत अशांवर धडाधड कारवाया करण्याचा सपाटा सुरू करायला काही हरकत नाही आहे, कारण आता माग पुढच्या दोन तीन वर्षामध्ये कुठल्याही निवडणुका नाही, त्यामुळं पक्षाला शिस्त लावणं, पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देणं आणि पक्ष एकूणच संघटन काँग्रेसचं संघटन जे आहे ते पुन्हा त्याच्यामध्ये फेरबदल करणं हे सगळी आव्हानं काँग्रेससमोर असणार आहे. विजय वडेट्टीवार आणि खासदार धानोरकर यांचा वाद चंद्रपूरपुरताच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेसमध्ये वर्चस्वाच्या लढाई लढणारे अनेक दिग्गज नेते आहे, त्यांनासुद्धा चाप लावण्याचा कार्यक्रम हर्षवर्धन सपकाळांना हाती घ्यावा लागणार आहे. आणि जसं भारतीय जनता पक्ष भिवंडीत कारवाई करत आहे तशीच कारवाई पुन्हा काँग्रेसलाही करावी लागेल, हे काँग्रेसने ओळखावं. त्यामुळे काँग्रेसने या सगळ्या निकालातून भाजपला धडा शिकवलेला असला तरी त्यांनी स्वतःसुद्धा धडा घेण्याची गरज आहे एवढंच आपल्याला वाटतं. आपण या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद देत आहात, त्यामुळे चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनवर क्लिक करावं आणि पाहत राहावं News Yatra. हे आहे आपलं चॅनल.